दुगांव विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड या संस्थेची चेअरमन नारायण सोनवणे व व्हाईस चेअरमन केदू खरात यांची बिनविरोध निवड. चांदवड तालुक्यातील दुगाव येथील पहिल्या पदाचा कार्यकाळ संपल्यामुळे नवीन चेअरमन व्हाईस चेअरमन पदासाठी आज दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता श्रीमती शुभांगी विस्पुते, सहकार श्रेणी दोन सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था चांदवड कार्यालय यांच्या उपस्थितीत चेअरमन नारायण पंडित सोनवणे यांना सूचक म्हणून त्र्यंबक केदू सोनवणे, अनुमोदक दत्तात्रय लक्ष्मण आहेर यांनी दिले. तर व्हाईस चेअरमनपदी केदू हरी खरात यांना सूचक एकनाथ राधू सोनवणे, अनुमोदक शंकर सोनवणे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. त्यांना मदतनीस म्हणून दीपक शिंदे, वैभव तांबे यांनी केले. तर त्यांना उपस्थित असलेल्या नागरिकांनी शाल, श्रीफळ, फुलगुच्छ देऊन व पेढा भरून तोंड गोड केले. याप्रसंगी उपस्थित संजय सोनवणे, सरपंच बाळासाहेब सोनवणे, माजी सभापती रवींद्र सोनवणे पाटील, ज्ञानेश्वर सोनवणे, रंगनाथ सोनवणे, मच्छिंद्र गायकवाड, एकनाथ सोनवणे, त्र्यंबक सोनवणे, आशिफ सोनवणे, शंकर सोनवणे, लताबाई गायकवाड, रत्ना सोनवणे, रुपेश गांगुर्डे, कांतीलाल जाधव, दत्तू आहेर, रावसाहेब सोनवणे, संतोष येईजे, प्रकाश मंडलिक, वाळवा सोनवणे, सायफा शेख, वैभव तांबे, सुनील मंडलिक, मच्छिंद्र गायकवाड, कांतीलाल सोनवणे, अमोल खैरे, सुभाष टेलर, विठ्ठलराव सोनवणे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांना शुभेच्छुक म्हणून यू के आहेर सर व बाळासाहेब सोनवणे सर यांनी दिले.
आदरणीय राणे साहेब आणि आदरणीय आपले निवडणूक निर्णय अधिकारी विस्पुते मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये दुगाव विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक आज पार पडली. यामध्ये नारायण पंडित सोनवणे हे चेअरमनपदी तर केदुहरी खरात हे व्हाईस चेअरमनपदी या ठिकाणी निवड झाली. त्याबद्दल सर्व संचालक मंडळाच्या वतीने, गावाच्या वतीने मी यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आवर्तन पद्धतीने या ठिकाणी पाच वर्षामध्ये आवर्तन पद्धतीने या ठिकाणी निवड झालेली आहे आणि उरलेले बाकी आहे त्यांचं आवर्तन पद्धतीने असंच होईल. या चेअरमन आणि व्हाईस चेअरमनच्या पुढील कामकाजासाठी मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो. या ठिकाणी उपस्थित पंचायत समितीचे माजी सभापती बाळासाहेब सोनवणे, त्याच पद्धतीने विठ्ठल तात्या सोनवणे, पोलीस पाटील रवींद्र मुरलीधर सोनवणे, त्याच पद्धतीने या ठिकाणी तंटामुक्तीचे अध्यक्ष आदरणीय ज्ञानेश्वर भाऊ सोनवणे, ज्येष्ठ संचालक आमचे आदरणीय मार्गदर्शक रंगनाथ तात्या सोनवणे, सुभाष कोंडाजी सोनवणे, मच्छिंद्र भाऊ गायकवाड, कांतीलाल सोनवणे, या ठिकाणी सर्व संचालक मंडळ या ठिकाणी बाळोबा सोनवणे संचालक मंडळ उपस्थित आहे. सर्वांचं या ठिकाणी नामोल्लेख करतो. उपसरपंच ताई आदरणीय केदारताई, त्याच पद्धतीने आपल्या गावचे सर्वांचे आवडते लोकनियुक्त सरपंच संजय भाऊ सोनवणे या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचं सर्वांचं मी आभार मानतो आणि या ठिकाणी शुभेच्छा देतो. पंचायत समितीचे माजी सभापती बाळासाहेब सोनवणे यांना विनंती करतो की त्यांनी दोन मिनिटात आपल्या या ठिकाणी यांना शुभेच्छा द्याव्या.
आणि विस्पुते मॅडम यांच्या सहकार्याने दुगाव विविध कार्यकारी सोसायटीचे नवनिर्वाचित चेअरमन नारायण पंडित सोनवणे आणि आपले खरात दोन्ही अतिशय उत्साही आणि अतिशय चांगले असे कार्यकर्त्यांची निवड झालेली आहे. आणि दुगाव सोसायटी म्हटलं तर स्वतः ए आर ऑफिसचं कोणी क्लर्क आलं तरी संचालक मंडळ, चेअरमन, व्हाईस चेअरमन, आमची आशा आहे मॅडम की ते स्वतः चहा, कॉफी, दूध पाजणार, सोसायटीच्या पैशाला रुपये इकडं तिकडं होऊ देणार नाही, अशी ही मंडळी आम्ही बिनविरोधाची निवडून दिलेली आहे. आणि खरोखरच त्यांनी नेत्रदीपक असा त्या सोसायटीमध्ये बदल केलेला आहे. भविष्यातही असेच लोक पुढे निवडले पाहिजे अशी अपेक्षा बाळगतो आणि सर्वांनाच, सर्व सदस्यांना, चेअरमन, व्हाईस चेअरमन यांना भावी पिढी त्यांचं.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच Dj Maharashtra News ला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.